लोकसभा निवडणुकीपूर्वी सर्वसामान्य जनता महागाईनं होरपळली आहे. नागपुरातील विजेचे दर सुमारे दहा ते वीस टक्क्यांनी वाढले आहे. वाढलेल्या किमती आजपासून म्हणजेच एक एप्रिलपासून लागू झाल्या आहे. निवडणुकीच्या काळात महागाईपासून दिलासा मिळण्याची आशा बाळगणाऱ्या नागपूरकरांना आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवशी विजेचा महागडा झटका बसलाय. वीज कंपन्यांनी एक एप्रिलपासून वीज दरात सुमारे दहा ते वीस टक्के वाढ केली आहे. घरगुती ग्राहकांना पूर्वी एक ते शंभर युनिटपर्यंतच्या विजेसाठी प्रति युनिट पाच पूर्णांक अठ्ठावन्न रुपये मोजावे लागत होते. आता त्यांना पाच पूर्णांक अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति युनिट म्हणजेच तीस पैसे अधिक द्यावे लागतील. तीनशे एक ते पाचशे युनिटवर पंधरा रुपये बहात्तर पैसे, पाचशे युनिटच्या वर तुम्हाला सतरा पूर्णांक एक्क्याऐंशी रुपये द्यावे लागतील. व्यावसायिक ग्राहकांना शून्य ते वीस किलोवॅटसाठी नऊ पूर्णांक एकोणसत्तर पैसे, वीस ते पन्नास किलोवॅटसाठी चौदा रुपये अठरा पैसे, पन्नास किलोवॅटपेक्षा जास्त सोळा रुपये पंचावन्न पैसे मोजावे लागतील. निवडणुका आणि उन्हाळ्यात महागड्या विजेचा सर्वसामान्यांच्या खिशाला मोठा फटका बसणार आहे. नियामक आयोगानं मार्च दोन हजार तेवीसमध्ये दोन वर्षांसाठी दोन टप्प्यात दरवाढ करण्यास मान्यता दिली होती. या कारणास्तव दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील दुसऱ्या टप्प्यातील वीज दरवाढ महावितरणाकडून एक एप्रिलपासून म्हणजेच आजपासून लागू करण्यात येत आहे.